श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार दाराला उंबरठा का असावा आणि त्याचे महत्त्व काय आहे, वास्तुशास्त्रात काय सांगितले आहे हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, वास्तूच्या आधारे घराची रचना ही जोपर्यंत दरवाजाची चौकट किंवा मुख्य उंबरठा योग्य आकारात येत नाही तोपर्यंत घर अपूर्ण मानले जाते. आधुनिक युगात घराच्या रचनेत अनेक बदल झाले आहेत. वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगितले आहेत. काही नियम घराच्या बांधकामाशी संबंधित आहेत. घर बांधताना कोणती खोली कोणत्या दिशेला असावी, दरवाजे आणि खिडक्या कोणत्या साहित्याच्या बनवल्या पाहिजेत आणि त्याचा आकार काय असावा, या सर्व गोष्टी वास्तुशास्त्रात सांगण्यात आल्या आहेत. इतकेच नाही तर वास्तूच्या आधारे घराची रचना ही जोपर्यंत दरवाजाची चौकट किंवा उंबरठा आपण घराला करत नाही तोपर्यंत ते घर अपूर्ण मानले जाते. आधुनिक युगात आपण बरेच घरामध्ये बदल केले आहेत. आता लोक आपल्या घरात थ्रेशोल्ड किंवा दरवाजाचा उंबरठा बनवत नाहीत, परंतु दरवाजाच्या उंबरठ्याशिवाय घर अपूर्ण मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दरवाजाच्या उंबरठ्याचे आणि मुख्य दरवाजाचे महत्त्व वास्तुशास्त्रात काय आहे आणि कसे आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, लाकडी उंबरठा मानला जातो शुभ. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा हा असायलाच हवा. खरे तर लाकडी दा दाराचा उंबरठा शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे लावावीत. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याचे महत्त्व. दारावर उंबरठा घराच्या सीमा निश्चित करते. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट ही वास्तुशास्त्रात अशुभ मानली गेली आहे. चांदीची तार. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार उंबरठ्यात घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. बाजूचा दरवाजा शुभ. आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूनुसार दोन दरवाजांचे दरवाजे नेहमीच शुभ मानले गेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजा दरवाजाच्या चौकटीशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठोठावू नका. तो अशुभ संकेत मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आज आपण अशा प्रकारे घराचा उंबरठा आपल्या घरासाठी किती महत्त्वाचा आहे आणि तो का करावा हे आज आपण पाहिले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.